नमस्कार मित्रांनो, शुभ दुपार. आपण चाललोय रानात. कॅनलला पाणी आले बघा. पाणी बघा कसं उपसतं. आपण चाललोय कांदा आणायला. कांदा म्हणजे कसं फुटीचा कांदा ठेवला होता, लागतोय आपल्याला. भेळ तयार करायची भेळ. आपण स्टॉल टाकतोय, स्टॉलसाठी भेळचा स्टॉल टाकायचा आहे. बघा रानात चाललोय. सायकलवर पोतं आणायचंय कांद्याचं. ही आपली सायकल. चला मी दाखवलं का तुम्हाला? हा मी चाललंय, काम चाललंय, चलू द्या. हे बघा रस्ता आमच्या इकडचा रानाकडे जायचा, त्या तिथं खराबच आहे. काय याला नीट केला तरी परत हाय असंच होतंय. चला पाणी आले, आजच आले वाटतं पाणी. काय एवढं असं आले पाणी. शेतकऱ्यांनी पाणी घेतले, उपसा चालू झाला आता पाण्याचा. ज्यांना लागते त्यांनी घ्यायला चालू केले. आपण रानात एक फेरफटका मारू, कांदा घेऊ आणि घरी. आपल्याला तयारी करायची स्टॉलची. दाखवतो तुम्हाला असं वातावरण आहे रानातलं. ऊसाला पाणी सोडले बघा कसं आहे सिस्टीम. सिस्टीम कशी आहे. लय गरज होती पाण्याची, पाणी आलं बाबा लोकांना, आलं पाणी. किती दिवस झालं येईल येईन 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 चाललं होतं, पण आज आलं. चला चला तर मग बघा कसा काय नजारा आहे रानातला.
आला का हात आडवा येतोय काय? का असं सिस्टीम आहे. सायकल एका हाताने आणि चालवायची नाही एका हाताने. मोबाईल धरायचं म्हणल्यावर मग जरा थोडं अवघड आहे, मेळ गावत नाही ना. कसं आहे रानातलं वातावरण, कशी कुत्रे बघतात बघा, कसं बघतंय. आंब्याला आंबा कसं लागल्यात. हो हो, काय चाललंय? निवांत. पाणी लय उपसा चालू आहे लागा. लय घेतलं, लय जणांनी पाणी घेतलं, नाही तर दुथडी भरून वाहत. दुथडी नाही फितडी नाही, काय नाही, गायब झालं पाणी. लय जणांनी घेतलंय, ओढलं पाणी मोटरनी. कसं आहे वातावरण, कसा आवाज येतो पाण्याचा. चला, आंब्याला आंबे लागले आहेत. कसं आहे केसर आंबा. इकडं काय नारळ. कसं आहे सिस्टीम, सिस्टीम कशी आहे. राजगिरा ठेवलाय काढून. रामकृष्ण शिंदे आपला मित्र यांचा राजगिरा. असे डिप्या बिप्या टाईप जोडून कार्यक्रम चालू आहे का नाही? कसं आहे, कसं आहे. चला, आमची चिंचवली रानातलं चाललंय वातावरण कसं ते दाखवतोय लोकांना. नळाला पाण्याला दाखवलं की हा चिंचवलीचा परिसर बघा, रानातलं लाईफ कसं चाललंय. निवांत आहे का नाही? निवांत. गावातले काव काव आहे, रानात बरं वाटतं जरा, त्यामुळे एक फेरफटका मारावं म्हणलं. रानात नाही यावं जाऊन येडा करून. कशी पपई हदगा इकडं काय पाणी आलं नळाला, पाणी कॅनलला पाणी, पाणीच पाणी बुवा. आता शेतकरी सुखावला. आता ही भरलेलीच आहे का कोणी ओतून ठेवली काय माहिती, बघावं लागेल. मी तर भरून ठेवली होती, तर ओतून ठेवली असली तर परत भरावं लागेल. चला, हे आपला आला कूड, काय झाकून बिकून ठेवले आता, कसं केलंय हे लय बाबा झंझट कुडाची. ही काय ओतून ठेवलंय, आता परत भरायचं आणि परत घेऊन जायचं. चला तर भरून तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगतो. हे नाही न्यायचं आपल्याला, इकडचं न्यायचं. नांगरलं काय, नांगरून पण टाकलं लागा. हे काय नांगरलंय. चला तुम्ही व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्हाला एक फेरी मारून दाखवतो रानाला. आलोय तर येडा करून जाऊ ना, तुम्हाला जाऊ ना. नांगरलंय आता, ठीक आहे, ओके पैकीच. झाडांना पाणी नाही बरं का, रान तापाय ठेवले आता. रानातच बरं वाटतं पण जरा, पण आपण कामानिमित्त आपण आता स्टॉल टाकायचं, त्याच्यामुळं गडबड चालू आहे, पण तरी पण व्हिडिओ काढून दाखवतो मला कसं आहे हे वातावरण रानातलं. काय सूर्यफूल, सूर्यफुलाला पाणी नाही, पाच सहा दिवस झाले, पाणी पाहिजे. मी झटत असतो पाण्यासाठी की बाबा कोणतंच झाड पाण्याविना. हे काय फुललंय, सूर्यफूल फुललंय बघा, दिसलं का, दिसलं का? हे काय, हे काय, ओके, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्हाला मला आंबं दाखवतो, आंबं आंबं. शेअर तर कराच, पण अगोदर आंबं बघा. आमचं आंबं बघा, आमच्या केशर आंब्याला आंबं लागलेलं. ओके, का आलो पळत आलो, लय मोठा व्हिडिओ झालाय, पण म्हटलं आंबं बघा आधी कसं आहे. मस्त आलेत ह्या वर्षी, गळ नाही जास्त, नाहीतर मागल्या वर्षी गळून गेलं तर सगळं. मागल्या वर्षी तीन चार झालं, आत्ता चांगलं आलेत. बुटका आंबा आहे आमचा ह्यो, बुटका आहे. कसं आहे आंबं, कसं आहे ते? हां, ओके पाहिजे का? घरी पण आणलेत खायला, ही रानातले आहेत. कायऱ्या आणलेत, कायऱ्या, ही काय कायऱ्याच आहे इथं. आता आंबं होते नाही मस्त पाहिजे. हां, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ओके, ह्याला नाही अजून काय, ह्याला लागेल पुढल्या वर्षी. चला तर मग भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चला, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आता तोपर्यंत बाय बाय, भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.